नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यावर्षी जर तुरीची लागवड करायची असेल आणि तुरीचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मागच्या एका व्हिडिओमध्ये एका शेतकऱ्याची कमेंट होती की साहेब, तुरीचं एकरी जास्तीत जास्त पाच ते सहा क्विंटलपेक्षा उत्पादन जे तर ते निघत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडून ॲव्हरेज उत्पादन कमी का निघतं? एकरी सहा ते सात क्विंटल होणारं उत्पन्न तुम्हाला जर चौदा पंधरा क्विंटल पर्यंत न्यायचं असेल तर तूर लागवड नियोजनामध्ये काय बदल केला पाहिजे? यासाठी Bakal Agro Pattern सोबत शेती करा आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. त्यासाठी Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, उत्पादन कमी निघण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बऱ्याच अंशी शेतकऱ्यांकडनं एक चूक होते आणि ती चूक म्हणजे शेतकऱ्यांचं जे काही बियाणे निवड, जमिनीचा प्रकार आणि खत व्यवस्थापन आहे, तर या तीन गोष्टी एकमेकांशी त्या ठिकाणी जुळून येत नाही, परिणामी उत्पादन कमी निघतं. मग अशा वेळेस आपण जमिनीला किंवा बियाणाला दोष देतो. तर याच्यामध्ये जमीन किंवा बियाणाचा काहीही दोष नसून त्यामध्ये चूक जी तर ती आपली असते शेतकरी मित्रांनो, कारण आपण आपली जमीन कशी आहे त्याच्यानुसार आपण नेमकी कोणत्या बियाणाची निवड करायला पाहिजे याच ठिकाणी मोठी चूक केलेली असते आणि त्याच्यामुळे उत्पादन जे तर ते आपल्याला कमी निघतं. तर शेतकरी मित्रांनो, तूर उत्पादन वाढीसाठी बियाणाची निवड आणि जमिनीचा प्रकार या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार योग्य बियाणाची निवड ही महत्त्वाची ठरते. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला जमिनीच्या प्रकारानुसार बियाणाची निवड ही कशी करायची आहे, तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर समजा हलकी हलकी आणि कोरडवाहू जमीन जर असेल तर अशा जमिनीसाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला लवकर येणारे वाण निवडायचे. लवकर येणारे वाण. आता लवकर येणारे वाण कोणते? तर शेतकरी मित्रांनो, जे वाण एकशे तीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये परिपक्व होतात अशाच तुरीच्या वाणाची हलकी किंवा कोरडवाहू जमिनीसाठी आपल्याला तिथे निवड करणं महत्वाचे ठरते. आता याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जर मध्यम कालावधीचे वाण किंवा दीर्घकालीन वाणाकडे गेलो तर मग इथं नुकसान होतं, म्हणजे उत्पादन पाहिजे तसं मिळत नाही. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा शेतकरी मित्रांनो तो म्हणजे जर समजा हलकी जमीन असेल, हलकी परंतु बागायती जमीन असेल तर इथं लक्षात घ्या, इथं हलकी परंतु कोरडवाहू आहे आणि इथं हलकी परंतु बागायती जमीन जर असेल तर अशा वेळेस तुम्ही मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या मध्यम कालावधीमध्ये येणारे जे काही वाण आहे तर अशा वाणाकडे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे मध्यम कालावधीत येणारे वाण आपल्याला घ्यायचे. आता मध्यम कालावधीमध्ये येणारे वाण कोणते, तर शेतकरी मित्रांनो ज्या वाणाचा कालावधी हा एकशे पन्नास ते एकशे सत्तर दिवसाच्या दरम्यान असतो, म्हणजे ज्या वाणाला परिपक्वतेसाठी एकशे पन्नास ते एकशे सत्तर दिवस लागतात काढणीला येण्यासाठी, असे वाण येतात मध्यम कालावधीमध्ये. तर हलकी परंतु बागायती म्हणजे ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये पाणी देण्याची सुविधा जर तुमच्याकडे असेल तर अशा वेळेस तुम्ही हलक्या जमिनीमध्ये सुद्धा मध्यम कालावधीच्या वाणाची निवड जी तर ती करू शकता. हे झालं शेतकरी मित्रांनो हलक्या जमिनीचा प्रकार आणि बियाणाची निवड. आता याच्यामध्ये दुसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच मध्यम मध्यम जमीन परंतु कोरडवाहू, मध्यम परंतु कोरडवाहू म्हणजे ज्या जमिनीला पाणी देण्याची सुविधा नाहीये अशी जमीन. तर अशा जमिनीसाठी आपल्याला जे वाण घ्यायचे तर ते घ्यायचे मध्यम कालावधीमध्ये येणारे वाण, मध्यम कालावधीमध्ये कालावधीत येणारे वाण म्हणजे जसे की एकशे पन्नास ते एकशे सत्तर दिवसामध्ये येणारे वाण आपल्याला मध्यम परंतु कोरडवाहू जमिनीसाठी तिथं घेणं गरजेचे आहे. आता याच्यामध्ये मध्यम परंतु बागायती, मध्यम परंतु बागायती जमीन जर असेल तर अशा वेळेस तुम्ही उशिरा येणाऱ्या वाणाची सुद्धा मध्यम जमिनीसाठी निवड करू शकता. म्हणजे जे वाण उशिरा येणारे वाण कशाला, कोणते वाण, तर ज्या वाणाला एकशे ऐंशी दिवसापेक्षा जास्त दिवस परिपक्वतेसाठी लागतात असे वाण हे उशिरा येणारे वाण असतात. तर हे वाण आपण कधी घेऊ शकतो, जर आपली जमीन मध्यम आहे परंतु बागायती आहे तर अशा वेळेस तुम्ही या उशिरा येणाऱ्या वाणाची तिथं निवड करू शकता. आता तुरीमध्ये एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो तो म्हणजे जेवढं तुम्ही लेट वाणाकडे जाणार तेवढं उत्पादन जास्त, म्हणजे कपाशीच्या हे उलट आहे. कपाशीमध्ये जसं तुम्ही मध्यम कालावधीचे वाणं घेतले तर उत्पादन चांगलं मिळतं, उशिरा येणारे वाणं घेतले तर कीड रोगाचा प्रादुर्भाव जास्त होऊन उत्पादन कमी मिळतं, खर्च जास्त येतो. परंतु तुरीमध्ये तसं नाही, तुरीमध्ये तुम्ही जेवढं लेट जाणार तेवढं उत्पन्न हे जास्त मिळतं, परंतु त्याच्यासाठी तुमच्याकडे ज्या सुविधा उपलब्ध असल्या पाहिजे तर त्या मी जे सांगतोय त्या अशा पद्धतीने तिथं तुम्हाला सुविधा उपलब्ध असल्या तर तुम्ही त्या वाणाकडे जाऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो प्युअर शेवटचा जो मुद्दा आहे जमिनीचा जो प्रकार आहे तर तो म्हणजे प्युअर काळी, प्युअर काळी भारी जमीन जर असेल तर तुम्ही अशा वेळेस उशिरा येणाऱ्या वाणाची निवड करू शकता. म्हणजे जर सांगितल्याप्रमाणे एकशे ऐंशी दिवसापेक्षा जास्त ज्या वाणाचा जो कालावधी, तर अशा वाणाची निवड तुम्ही प्युअर काळी किंवा भारीची जमीन जर असेल तर अशा जमिनीसाठी तिथं निवड करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जमिनीच्या प्रकारानुसार वाणाची निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पाणथळ जमीन असेल, पावसाचं पाणी खूप वेळ जमिनीमध्ये साचून राहत असेल, पाण्याचा व्यवस्थित निचरा होत नसेल तर अशा ठिकाणी तुम्ही पीक लागवडीसाठी बेड प्रणालीचा वापर हा करू शकता. बेडमुळे शेतकरी मित्रांनो पावसाचं साचलेलं पाणी हे नालीमध्ये साचेल आणि त्यामुळे झाडाच्या मुळांना त्याच्यामुळे इजा होणार नाही, झाडाची मुळं तिथं सडणार नाही. त्यामुळे बेड प्रणालीमुळे शेतकरी मित्रांनो एकंदरीतच उत्पादन वाढीसाठी तिथं एकंदरीत चांगला फायदा होतो. त्यानंतर तूर पिकाचं खत व्यवस्थापन, ज्याला आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणतो. तर शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापन, तर तूर पिकाचं खत व्यवस्थापन हे कसं करायचं, तर तुरीला खूप जास्त खताची तिथं गरज नसते शेतकरी मित्रांनो, म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स वगैरे, त्यामुळे जास्त खताचा वापर हा तूर पिकासाठी करायचा नाही. लिमिटेड खताचा वापर करा आणि कमी खत टाका, कमी खतामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला तूर पिकाला जो पहिला खताचा डोस द्यायचा आहे रासायनिक खताचा, तर हा पहिला डोस आपल्याला द्यायचा आहे तूर पीक हे पस्तीस ते चाळीस दिवसाचे झाल्यानंतर, म्हणजे लागवडीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी. खत देत असताना आपल्याला नायट्रोजनयुक्त खताचा वापर हा कमी करायचा आहे. तर पहिलं जे खत द्यायचंय तर ते खत द्यायचंय आपल्याला दहा सव्वीस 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 किंवा बारा बत्तीस सोळा. याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो एकरी पन्नास ते सत्तर केजी, म्हणजे एक ते दीड बॅग आपल्याला पहिला डोस हा द्यायचा आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे तुम्हाला टाकण्याची बिलकुल गरज नाही, प्लेन खत त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो खताचा जो दुसरा डोस आपल्याला द्यायचा आहे सेकंड, तर हा सेकंड डोस आपल्याला द्यायचा आहे तूर पीक हे कळी अवस्थेत येण्याच्या वीस दिवस अगोदर, म्हणजेच जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला खतं कोणती द्यायची, तर दुसऱ्या खताच्या डोसमध्ये आपल्याला जास्तीत जास्त तुरीमध्ये फुटवा निघण्यासाठी, फुलं निघण्यासाठी, तुरीच्या मुळाचा चांगला विकास होण्यासाठी आणि उत्पादन वाढीसाठी तिथं आपल्याला एकरी एक बॅग अठरा सेहेचाळीस आणि त्यासोबत एक बॅग एमओपी. एमओपी हा आपल्याला एक साठ टक्केवाला घ्यायचा आहे, म्हणजे जो पीडीएम पोटॅशियम मिळतो तो नाही घ्यायचा आहे. आणि याच्यासोबत तुम्ही पंचवीस किलो पंचवीस K G mix micronutrients mix micronutrients हा शेतकरी मित्रांनो सेकंड डोस. याच्या व्यतिरिक्त बाकी कोणतेही खतं तूर पिकामध्ये तुम्हाला टाकण्याची गरज नाही. लिमिटेड खताचा वापर करायचा आहे आणि खर्च कमी करायचा आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा तो म्हणजेच फवारणी, फवारणी नियोजन. तूर पिकामध्ये शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त आपल्याला तीन फवारण्या तिथं करणं गरजेचे आहे. वातावरणानुसार फवारण्यामध्ये तिथं बदल होऊ शकतो, परंतु तीन फवारण्या ह्या अनिवार्य आहे. तर पहिली फवारणी ही जी करायची आपल्याला शेतकरी मित्रांनो, तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला तूर पीक हे पाच ते दहा टक्के कळी अवस्थेमध्ये असताना, पाच ते दहा टक्के कळी अवस्था असताना आपल्याला करायची आहे पहिली फवारणी. पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक एवढाच वापर करायचा आहे. म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक एवढाच वापर करायचा. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मायक्रोन्यूट्रिएंट्स किंवा विद्राव्य खताचा वापर करायचा नाहीये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जी दुसरी फवारणी करायची, तर ही दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे तूर पीक हे पन्नास ते साठ टक्के फुलोरा अवस्थेत असताना, पन्नास ते साठ टक्के फुलोरा अवस्था असताना आपल्याला दुसरी फवारणी करायची. दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला अशाच पद्धतीने त्या ठिकाणी जे तर कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, परंतु दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला टॉनिक ऐवजी मायक्रोन्यूट्रिएंट्स मायक्रोन्यूट्रिएंट्स न्यूट्रिएंट्स किंवा विद्राव्य खताचा तुम्ही वापर हा करू शकता. म्हणजे लवकर फुलाचं रूपांतर शेंगात होण्यासाठी तुम्ही एखादं विद्राव्य खत किंवा मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर हा करू शकता. त्यानंतर तिसरी जी फवारणी आपल्याला करायची आहे, तिसरी फवारणी शेतकरी मित्रांनो तर तिसरी फवारणीमध्ये आपल्याला म्हणजे जवळपास शेंगा अवस्थेमध्ये तूर असताना, तूर ही शेंगा अवस्थेत असताना आपल्याला तुरीवरती तिसरी फवारणी करायची आहे. आणि तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स किंवा विद्राव्य खत, म्हणजे तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये जर मायक्रोन्यूट्रिएंट्स घेतला असेल तर तिसऱ्या फवारणीत तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता किंवा दुसऱ्या फवारणीत विद्राव्य खत घेतलं असेल तर तिसऱ्या फवारणीमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स घेऊ शकता.
फवारणीमध्ये तुम्ही बोरॉन, चिलेटेड झिंकचा वापर हा करू शकता. वातावरण बदलानुसार फवारणीचं शेड्यूल त्या ठिकाणी चेंज हे होऊ शकतं.
अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला बियाणे निवड, जमिनीचा प्रकार, खत व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन या चार गोष्टी तुम्ही जर चांगल्या फॉलो केल्या तर तूर पिकामध्ये तुम्ही पाच सहा नाही तर बारा ते चौदा क्विंटल पर्यंत एकरी ॲव्हरेज हे मिळू शकतं.